औसा येथील इन्फोमेलन किड्स प्ले स्कूलमध्ये चिमुकल्यांचा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. सविस्तर वृत्त. इन्फोमेलन किड्स प्ले स्कूल औसा येथे 26 जानेवारी 2025 प्रजासत्ताक दिनानिमित्त शाळेच्या प्रिन्सिपल ताहुरा शेख मॅडम यांच्या हस्ते ध्वजारोहण करून विविध उपक्रम राबविले. पुढील उपक्रमांत विद्यार्थ्यांचे वैयक्तिक भाषण, नृत्य सादर करण्यात आले व त्यानंतर खाऊ वाटप करण्यात आला. यावेळी शाळेच्या शिक्षिका ज्योती कलमे मॅडम, आसमा सय्यद मॅडम व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
देश का सिपाही हूँ, बोलो मेरे संग, जय हिंद, जय हिंद, जय हिंद, जय हिंद, जय हिंद. नन्हा मुन्ना राही हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो मेरे संग, जय हिंद, जय हिंद, जय हिंद, जय हिंद.
Good morning to all. I am R. Raghav, second A. I would like to give a speech about Republic Day. It is one of the national festival of our country. On 26 January 1950, the Constitution of India came into force. So we celebrate this day as Republic Day every year. Today, we are celebrating 70th Republic Day with great joy and fun. The President is the head of the Constitution of
शाळेमध्ये आनंदी व खेळीमेळीचे वातावरण होते. इंडिया स्टार न्यूज 9 मराठी, औसा.